नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बृहन्मुंबई महानगरपालिकेची जाहिरात जी आहे, या महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे. तर ही जाहिरात आहे कामगार विभागाची, लक्षात असू द्या, कामगार विभागाची ही जाहिरात आहे. आपल्याला इथे स्पष्ट दिसते, यामध्ये जवळपास टोटल अडुसष्ट अडोतीस पदं भरले जाणार आहेत. लक्षात असू द्या, रिक्त पदांची ही जाहिरात आहे. आपण पाहू शकता, महानगरपालिकेतील महाव्यवस्थापक देवनार पशु गृहाच्या आस्थापनेवरील गट ड संवर्गातील कामगार पदाची अडोतीस पदे सरळ सेवेने भरण्याबाबत महानगरपालिका आयुक्त यांची मंजुरी. ठीक आहे, बघा अडोतीस पदांची कामगार गट ड मधील कामगार पद जे आहेत या कामगार पदांची ही जाहिरात आहे, हे लक्षात असू द्या. याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येणार आहे. तुम्हाला अर्ज जे काही भरायचे आहेत, ही सरळ सेवेची भरती प्रक्रिया आहे, ज्यामध्ये तुम्हाला फक्त पेपर द्यायचा आहे आणि पेपर नंतर तुमचं सिलेक्शन होणार आहे. याला मात्र पेपर आहे, पेपर तुम्हाला द्यावा लागणार आहे. हे पण आपल्याला पाहायचे. पुढे बघू आपण कशा पद्धतीने पेपर आहे. तर कामगार पदाकरता ऑनलाईन अर्ज मागवण्यात येणार असून यांनी इथे स्पष्ट दिलेलं आहे, या साईडवरती तुम्हाला फॉर्म भरायचे आहे. ठीक आहे, चला, पदांची संख्या आहे जवळपास टोटल अडोतीस. पदांची संख्या किती आहे इथं पाहू शकता आपण, टोटल अडोतीस पदं आहेत. त्याच्यासाठी आरक्षित पदं जे काही आहेत ते पण आपण बघू शकतो. अनुसूचित जातीसाठी नऊ आहेत, ठीक आहे, जमातीसाठी दोन आहेत, विमुक्त जातीसाठी दोन आहेत, भटक्या जमातीसाठी तीन आहेत. अशा पद्धतीनं वर्गवारीनुसार त्यांनी दिलेले आहेत. तर असे एकूण टोटल किती आहेत, अडोतीस पदं त्यांनी तुम्हाला दिलेले आहेत. या अडोतीस पदांसाठी ही जाहिरात आहे, हे लक्षात असू द्या. यामध्ये आपल्याला जे काही फॉर्म भरायचे आहेत, ही फॉर्म भरण्याची तारीख आणि बाकीच्या संदर्भामध्ये असणारी जी काही माहिती आहे हे आपल्याला बघायचे. ही जी काही पदं आहेत ही कशासाठी आहेत ते लक्षात असू द्या. पशुवधन गृहातील अंतर्गत रस्त्यांची साफसफाई करणे, पशुवधगृहाची स्वच्छता धुलाई करणे, पशुवधगृहातील उघड्या गटारांची व सांडपाणी वाहून नेणारे नाले यांची स्वच्छता करणे, प्रशासनाने वेळोवेळी नेमून दिलेली कामं करणे. तर ही जी काही आहे ही कामगार पदांची जी काही आहेत ही कामं आहेत, या कामासाठी ही जाहिरात आहे. तर ही जाहिरात जी आहे त्याचे अजून काही निकष आहे हे आपल्याला बघायचं आहे. आपण पाहू शकतो, ठीक आहे, बघा यांची फॉर्म भरण्याची जी काही तारीख आहे त्या फॉर्म भरण्याच्या तारखेपर्यंत आपल्याला जायचे. कोणत्या तारखेपासून फॉर्म चालू होणार आहेत आणि याचा क्रायटेरिया काय आहे ते पण आपण बघून घेऊ. हे सगळं आरक्षणाच्या संदर्भामध्ये असणारी माहिती होती.
आता इथे त्यांनी स्पष्ट तुम्हाला दिलेलं आहे कामगार पदासाठी शैक्षणिक अर्हता म्हणजे कुठले विद्यार्थी याच्यासाठी फॉर्म भरू शकतात ते लक्षात असू द्या. शैक्षणिक अर्हता इयत्ता दहावी परीक्षा शंभर गुणांच्या मराठी विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे जे विद्यार्थी दहावी पास झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांना ही परीक्षा देता येईल. ठीक आहे. दुसरी गोष्ट, पात्रता आहे तो भारतीय नागरिक असावा. जो भारतीय नागरिक असेल त्यालाही इथे फॉर्म भरता येतील. त्यानंतर शारीरिक जी काही चाचणी आहे त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला पन्नास किलो त्याचं वजन पाहिजे, एकशे सत्तावन्न सेंटीमीटर उंची असली पाहिजे. स्त्री उमेदवार असेल तर पंचेचाळीस किलोग्रॅम तिचं वजन पाहिजे आणि उंची असली पाहिजे तिची एकशे पन्नास सेंटीमीटर. ठीक आहे. त्यानंतर हे रिझर्वेशनच्या संदर्भामध्ये असणारं महत्वाचा भाग आहे. चला, यामध्ये महत्वाचा आहे तो म्हणजे पेपरचा क्रायटेरिया. कामगार या पदासाठी बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन पद्धतीनं परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा विहित करण्यात आलेल्या शैक्षणिक अर्हतेच्या समान राहील. म्हणजे लक्षात असू द्या, तुमचा दहावी बेसवरती पेपर आहे म्हणून दहावी बेसवर आधारित असणारे प्रश्न यामध्ये असतील. तुम्हाला पर्याय असतील, बहुपर्याय म्हणले ते वस्तुनिष्ठ. बहुपर्याय म्हणजे पर्यायांच्या तुम्हाला चार पर्याय दिलेले असतील, त्या चार पर्यायामधून एक पर्याय तुम्हाला काय करायचा आहे, त्यातून निवडायचा आहे. अशा पद्धतीने आहे. आणि परीक्षा जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. लक्षात असू द्या, ऑनलाईन परीक्षेचा प्रश्नपत्रिकेचा दर्जा म्हणजे तुम्हाला प्रश्नपत्रिका जी असणार आहे किंवा पेपर जो होणार आहे तुमचा तो ऑनलाईन होणार आहे. आता या पेपरमध्ये पहिला भाग आहे तो म्हणजे मराठी भाषा आणि व्याकरण. तुम्हाला मराठीवरून जवळपास पंचवीस प्रश्न आहेत आणि प्रत्येक प्रश्न दोन गुणांचा आहे, म्हणून पंचवीस दोन्ही एकूण पन्नास गुण तुम्हाला तिथे देण्यात आलेले आहे. त्यानंतर इंग्रजी भाषा आणि व्याकरण म्हणजे तुम्हाला इंग्रजी पण घेतलेलं आहे त्यांनी. पहा इथे इंग्रजी पण आहे, याला सुद्धा तुम्हाला प्रत्येकी पंचवीस प्रश्न आहेत, प्रत्येकाला दोन गुण म्हणजेच जवळपास पन्नास गुण आहेत. सामान्य ज्ञान म्हणजेच चालू घडामोडी असेल, इतिहास, भूगोल सर्व काही जे आहे त्यावरून तुम्हाला हे प्रश्न असतील पंचवीस, त्याला सुद्धा तुम्हाला प्रत्येकी दोन गुण आहेत, त्यासाठी असतील तुम्हाला पन्नास मार्क. हे सगळं परीक्षेचं माध्यम जे आहे ते मराठीमध्ये असेल, फक्त इंग्रजीचाच पेपर फक्त इंग्लिशमध्ये असेल. त्यानंतर बौद्धिक चाचणी, त्याच्यामध्ये तुम्हाला पंचवीस प्रश्न असतील, म्हणजे त्याला आपण बुद्धिमत्ता म्हणतो, आणि त्याचे सुद्धा तुम्हाला टोटल किती गुण आहेत, पन्नास गुण आहेत. आणि हे सुद्धा कशामध्ये असणार आहे तुमचं, मराठीमध्ये असणार आहे. म्हणजे टोटल तुम्हाला शंभर प्रश्न असणार आहेत आणि शंभर प्रश्नासाठी तुम्हाला टोटल किती गुण आहेत, दोनशे गुण दिलेले आहेत. अशा पद्धतीनं आपल्याला ही जाहिरात आलेली आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर चालू घडामोडीमध्ये त्यांनी काय दिले बघा, ते लक्षात घ्या. सामान्य ज्ञान विषयावर विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित तसेच स्थानिक बाबी, वैशिष्ट्य आणि चालू घडामोडीच्या निगडीत प्रश्न अंतर्भूत असतील. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न जे आहेत ते महानगरपालिकेच्या रिलेटेड असणार आहेत. म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिका जी आहे त्याच्या संदर्भामधला तुम्हाला अभ्यास करायचा आहे, दुसरा अभ्यास करण्याची गरज नाही. आणि त्याच्यानंतर इथे तुम्हाला चालू घडामोडी म्हणजे पेपर वाचत राहायचे आणि त्यानुसार तुम्हाला ते प्रश्न तिथे विचारले जाणार आहेत. म्हणून सगळ्या उमेदवारांनी हे लक्षात ठेवायचं आहे की सामान्य ज्ञान जे काही आहे ह्या सामान्य ज्ञानमध्ये जास्तीत जास्त तुम्हाला प्रश्न तुमच्या भागावरती विचारले जाणार आहेत. बौद्धिक चाचणी परीक्षेचे स्वरूप पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असेल. म्हणजे ज्या शिष्यवृत्ती परीक्षा होतात, चौथी असेल किंवा आठवी असेल, यांना जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नपत्रिका किंवा त्यांचेच प्रश्न किंवा त्या संदर्भामध्ये असणारे भाग हे तुम्हाला तिथे बौद्धिक चाचणीमध्ये विचारले जाणार आहे. मौखिक चाचणी घेण्यात येणार नाही, म्हणजे याला इंटरव्ह्यू नाही, आपण त्याला काय म्हणतो, मुलाखत म्हणतो. मुलाखत मुलाखत होणार नाही, लक्षात असू द्या. फक्त पेपरवरती आहे. ज्या विद्यार्थ्याला पेपरमध्ये सर्वाधिक जास्त गुण मिळतील त्याचे याच्यामध्ये सिलेक्शन होणार आहे. ठीक आहे. इंग्रजी भाषा व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतून घेण्यात येईल. तसेच मराठी भाषा व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयांची ऑनलाईन परीक्षा मराठी भाषेतून घेण्यात येईल. हे सगळं ऑनलाईन पेपर होणार आहे आणि फक्त इंग्रजीचाच विषय असा आहे, इंग्रजी इंग्रजीचाच विषय इंग्लिशमध्ये असेल, बाकी सर्व जे काही पेपरचे प्रश्न आहेत ते तुम्हाला मराठीमध्ये असतील, हे लक्षात असू द्या. कामगार पदाची अर्हता धारण करणाऱ्या पात्र उमेदवारांची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेमध्ये प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे सामायिक गुणवत्ता यादीच्या आधारे तात्पुरती अंतिम निवड यादी तयार करण्यात येईल. म्हणजे तुमचे जे काही गुण असतील मिळालेले त्याच्यावरूनच तुमची काय असणार आहे लिस्ट लागणार आहे, हे लक्षात असू द्या. आणि ज्या विद्यार्थ्याला सामायिक गुण असतील त्यानुसार मग जसे निकष त्यांनी लावलेले आहेत त्या निकषानुसार त्यांची उमेदवारांची जी काही निवड आहे ती निवड केली जाईल, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. बरं, कुठे अर्ज करायचा आहे काय ते पण लक्षात असू द्या. अर्ज ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जातील. बघा, अर्ज फक्त तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच करायचे, कुठेही जाऊन तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करता येणार नाही, अर्ज स्वीकारण्यात येणार नाहीत असं त्यांनी तुम्हाला सांगितलं. बरं, ऑनलाईन पद्धतीने करावायचा अर्ज, हे जे काही पोर्टल आहे या पोर्टलवरती तुम्हाला अर्ज करायचे आहेत, लक्षात असू द्या. फक्त दहावीवाल्यांच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. जे दहावी पास असणारे विद्यार्थी आहेत ते या परीक्षेमध्ये किंवा या पेपरसाठी फॉर्म भरू शकतात, लक्षात असू द्या. उमेदवारांनी वर नमूद केलेल्या संकेतस्थळात भेट देऊन जाहिरातीमध्ये नमूद मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करून अर्ज सादर करावा. त्याच्यामध्ये जी काही तुम्हाला बाबी दिलेली असतील अर्जामध्ये, ह्या सर्व जे काही बाबी आहेत त्या तुम्हाला पाहायच्या आहेत. ठीक आहे. उमेदवारांच्या मार्गदर्शनार्थ पुढील कॉल सेंटरवर भ्रमणध्वनी त्यांनी हा नंबर दिलेला आहे, यावरती तुम्हाला फोन करायचा आहे. जर काही अडचणी जर आलेल्या असतील तर तुम्ही या नंबरवरती फोन करू शकतात आणि त्यांना त्याच्याबद्दल सविस्तर माहिती विचारू शकता. उमेदवारांनी संपूर्ण अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून स्वतःजवळ ठेवावी. बघा, अर्ज तुम्ही ज्यावेळेस भरता त्यावेळेस तो अर्ज पूर्ण प्रिंट करायचा आहे आणि तो तुमच्याजवळ ठेवायचा आहे. परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरल्यानंतर ई पावतीची प्रत काढून स्वतःजवळ ठेवावी. बघा, जे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार आहे अशा विद्यार्थ्याला जेव्हा तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल त्या व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला अर्जाची प्रिंट लागणार आहे आणि तुम्ही जे काही ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरलेलं आहे ह्या ऑनलाईन शुल्क भरल्याची पावती जी असेल ही सुद्धा तुम्हाला तिथं लागणार आहे, हे लक्षात असू द्या. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक लक्षात असू द्या. आता आपण बघूयात फॉर्म कधीपासून भरायचे आहेत, म्हणजे आजपासून फॉर्म सुरू होणार आहेत अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून. लक्षात असू द्या, अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायला सुरुवात होणार आहे आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क अंतिम भरण्याचा दिनांक म्हणजे जवळपास तुम्हाला अठरा दोन दोन हजार सव्वीस म्हणजे फेब्रुवारी महिन्यापर्यंत तुम्हाला अर्ज सादर करण्यात येणार आहेत. म्हणजे अठरा फेब्रुवारी पर्यंत तुम्हाला इथे काय करू शकता येतात, अर्ज भरता येऊ शकतात, हे लक्षात असू द्या. तुम्हाला अर्ज भरण्यासाठी खूप कालावधी त्यांनी दिलेला आहे, या तारखेपर्यंत तुम्हाला तिथं अर्ज भरायचे आहेत आणि फीस भरायची आहे. इथे पुन्हा परीक्षा फीस दिलेला आहे. त्यांनी सांगितले ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरायचं अराखीव म्हणजे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरता एक हजार रुपये फीस आहे आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांकरता किती आहे, नऊशे रुपये आहे. म्हणजे जे काही ओपन गटातून फॉर्म भरणार आहे त्यांना एक हजार रुपये फीस आहे आणि जे काही कास्ट गटातून फॉर्म भरणार आहे अशा विद्यार्थ्यांना नऊशे रुपये फीस आहे. साधारणतः जवळपास सारखीच फीस आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर यांनी सांगितले अर्जासोबत ऑनलाईन पद्धतीने भरलेली शुल्क कोणत्याही परिस्थितीमध्ये उमेदवारास परत केले जाणार नाही. ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरताना बँकेचे शुल्क उमेदवाराला स्वतः भरावं लागेल. म्हणजे जेव्हा तुम्ही फॉर्म भरता, फॉर्म भरत असताना भरलेली फीस जी काही असते हा याच परीक्षा नाही किंवा जो काही परीक्षा आयोजक असतो तो कुठल्याही पद्धतीनं ती परीक्षा फीस वापस देत नसतो, हे पण लक्षात असू द्या. परीक्षा शुल्क न परतावा नॉन रिफंडेबल आहे. येस, ओके, आम्हाला समजलं, वरती तुम्ही दिलेलं आहे तेच तुम्ही खाली इंग्लिशमध्ये दिले बघ की तुमची जी काही फीस असते ही फीस तुम्हाला परत केली जाणार नाही असं त्यांचं यातून म्हणणं आहे. ठीक आहे, चला पुढे काही सूचना दिलेल्या असतील महत्वाच्या ते आपण पाहू. ठीक आहे, हा इथं बघूया आपण परीक्षा नियमांची जी काय आहे. परीक्षेचा केंद्राचा पत्ता परीक्षेच्या प्रवेश पत्रात नमूद केला जाईल. बघा, जेव्हा तुमचे परीक्षा हॉल तिकीट येतील त्या हॉल तिकीट वरती तुम्हाला तुमचं सेंटर जे आहे हे सेंटर दिलेलं असेल. संबंधित प्रवेश पत्रामध्ये नमूद केलेल्या परीक्षा केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाईल. यस, म्हणजे तुमचा जो काही पेपर असणार आहे, मी तुम्हाला नेहमी वरती सांगितलं की तुमचा पेपर हा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, हे लक्षात असू द्या. परीक्षा केंद्र, स्थळ, दिनांक, सत्र इत्यादी बदल करण्याची विनंती मान्य केली जाणार नाही. हा, तुमच्या मनाने इथं काहीच नसेल, ते जे काही बदल करतील त्यामध्ये त्या त्यानुसार तुम्हाला त्या संकेतस्थळावरती जायचं आहे, बदल होईल त्यानुसार तिथं तुम्हाला जायचं आहे, हे लक्षात असू द्या.
चला, बाकीचं महत्वाचं जे काही आहे ते आपण पाहूयात. हे त्यांनी सर्व जी काही माहिती दिलेली आहे ही उमेदवारांनी स्वतः वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे ते लक्षात असू द्या. बघा, जेव्हा परीक्षेचं येतील त्यावेळेस वैध प्रवेशपत्र म्हणजे तुम्हाला तुमचं हॉल तिकीट घेऊन जायचंय, मूळ फोटो, तुमचं ओळखपत्र जे असेल आधार कार्ड वगैरे पॅन कार्ड काय जे असेल ते पण घेऊन जायचंय. फोटो ओळखपत्राची छायांकित प्रत म्हणजे तुम्हाला त्यांची झेरॉक्स प्रत घेऊन जायची आहे. ती ऑन तुम्ही झेरॉक्स घेऊन जा, नाही तर मग कलर घेऊन जा, शक्यतो कलर घेऊन जा. परीक्षा शुल्क ऑनलाईन भरल्याची ई पावती आणि तुमची जी काही पावती असणार आहे लक्षात असू द्या, त्यांनी सांगितलंय तुम्हाला की पेपरला जात असताना सुद्धा तुम्हाला परीक्षा शुल्क ऑनलाईन भरल्याची ई पावती जी काही पावती असेल येणारी ती पावती सुद्धा तुम्हाला तिथे काय करायची आहे, घेऊन जायची आहे. त्यानंतर याच्यासाठी सुद्धा सामान्यीकरण म्हणजेच नॉर्मलायझेशन वापरलं जाणार आहे. अलग लक्षामध्ये नॉर्मलायझेशन प्रक्रिया इथे वापरली जाणार आहे. जे विद्यार्थ्यांना गुण मिळालेले आहे या गुणामध्ये तुम्हाला नॉर्मलायझेशन ही प्रक्रिया वापरून तुमचे मेरिट लावले जाणार आहेत, हे लक्षात असू द्या. चल, अजून काही महत्वाची माहिती असेल तर पाहून घेऊ. यामध्ये एक महत्वाची माहिती त्यांनी दिलेली आहे की जे काही प्रश्न आहेत ह्या प्रश्नाचं स्वरूप त्यांनी दिलेलं आहे ते आपल्याला बघायचं आहे. चला, यस, ओके, बर कुठे गेलं बघा, हे आहेत तुमचे सब्जेक्ट्स आणि त्याचे ग्रुप नेम, हे आहे तुमचे क्वेश्चन. ठीक आहे, चला बघूयात आपण परीक्षेच्या स्वरूपाच्या संदर्भामध्ये परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे लक्षात असू द्या. परीक्षेचं स्वरूप असणार आहे तुम्हाला मराठी भाषा आणि व्याकरण यांच्यामध्ये group A, group B, group C आणि ग्रुप डी असे जवळपास प्रश्न असणार आहेत. ग्रुप ए मध्ये तुम्हाला सात प्रश्न येणार आहेत, मराठी व्याकरणचेच असतील. त्यानंतर ग्रुप बी चालू होईल, त्यामध्ये सहा प्रश्न असणार आहेत. त्यानंतर पुन्हा ग्रुप सी मध्ये सहा प्रश्न असणार आहेत, ग्रुप सी मध्ये सहा प्रश्न, म्हणजे सहा असे चार ग्रुप पडतील आणि त्या चार ग्रुपनुसार तुम्हाला त्या ग्रुपचे नावं त्यांनी दिलेले आहे आणि त्यावरून तुम्हाला हे प्रश्न पाहायला मिळतील. अशा पद्धतीनं प्रश्न तुम्हाला असणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर सेम तसं स्ट्रक्चर असणार आहे तुमचं इंग्रजी भाषेचं. बघा, इंग्रजी भाषेमध्ये सुद्धा चार ग्रुप असणार आहेत, एका ग्रुपमध्ये सहा प्रश्न असणार आहेत, ग्रुप बी मध्ये सात प्रश्न असणार आहेत, ग्रुप सी मध्ये सहा आणि ग्रुप डी मध्ये पुन्हा किती असणार आहे तुम्हाला सहा प्रश्न असणार आहेत. तिसरं म्हणजे सामान्य ज्ञान, ज्याच्यामध्ये तुम्हाला आत्ताच मी सांगितलं की तुमच्या परिसरावरून जास्त प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. त्यामध्ये ग्रुप ए मध्ये फक्त सहा प्रश्न येतील तुम्हाला, ग्रुप बी मध्ये सहा प्रश्न येतील, ग्रुप सी मध्ये सात प्रश्न येतील आणि ग्रुप डी मध्ये पुन्हा सहा प्रश्न येतील.
त्यानंतर बौद्धिक चाचणी जी काही असणार आहे त्यामध्ये ग्रुप ए मध्ये सहा प्रश्न असतील. म्हणजे तुम्ही ग्रुप ए उघडला तर फक्त सहाच प्रश्न दिसतील, एका खाली एक सगळे पंचवीस प्रश्न नसतील. जेव्हा तुम्ही ग्रुप ए पूर्ण सोडवणार तेव्हा तुमचा ग्रुप बी चालू होईल आणि ग्रुप बी मधले सहा प्रश्न तुम्हाला दिसतील. जेव्हा तुम्ही ग्रुप बी पूर्ण सोडवणार त्यावेळेस तुम्हाला ग्रुप सी दिसेल, त्या ग्रुप सी मध्ये तुम्हाला सहा प्रश्न दिसतील. आणि जेव्हा तुम्ही पूर्ण group C, group B, group A solve करणार त्यावेळेस तुम्हाला ग्रुप बी मधले सात प्रश्न दिसतील. म्हणजे असे जवळपास पंचवीस पंचवीस क्वेश्चन्स तुम्हाला प्रत्येक ग्रुपमध्ये पाहायला मिळतील. म्हणजे जेव्हा तुमचा ग्रुप ए चालू होईल, लक्षात असू द्या, ग्रुप ए चालू होईल तेव्हा तुम्हाला हे ग्रुप ए मधले असे टोटल पहिले पंचवीस प्रश्न दिसतील या फॉर्मॅटनुसार. लक्षात असू द्या, एकदाच तुमचे सगळे प्रश्न दिसणार नाही, एकदाच तुमचे सगळे मराठीचे प्रश्न दिसणार नाही, एकदाच तुम्हाला ग्रुप ए मधले हे सगळे प्रश्न दिसतील पंचवीस, ज्यांच्यामध्ये सहा सात प्रश्न तुमचे मराठीचे असतील, सहा प्रश्न तुमचे इंग्रजी भाषेचे असतील, सहा प्रश्न तुमचे चालू घडामोडीचे असतील आणि बुद्धिमत्ताचे सहा प्रश्न असतील. ही जेव्हा पहिले पंचवीस मिनिटं तुमचे कंप्लीट होतील, पहिल्या पंचवीस मिनिटामध्ये पहिला ग्रुप ए तुमचा सगळा कंप्लीट होईल, त्याच्यानंतर तुम्हाला ग्रुप बी पंचवीस मिनिटाच्या नंतर ऍक्टिव्ह होईल, त्यानंतर तुम्हाला ते प्रश्न सोडवायचे आहेत, असा त्याचा अर्थ असतो. समजून घ्या, पहिले पंचवीसच मिनिटं भेटणार आहेत तुम्हाला आणि त्या पंचवीस मिनिटामध्ये पंचवीस प्रश्न असणार आहेत आणि ही पातळी असणार आहे त्या प्रश्नांची. महत्वाचं म्हणजे तुम्हाला हा ग्रुप ए समजून घ्या, लक्षात असू द्या. इथे त्यांनी वेगवेगळे सेक्शन केलेले आहेत, म्हणजे एकदाच तुमचे सगळे प्रश्न दिसणार नाही, तुम्हाला फक्त एकदा ग्रुप एच दिसणार आहे आणि ग्रुप ए मध्ये यानुसार प्रश्न तुम्हाला दिसतील. तुमचे पहिले पंचवीस मिनिटं झाले, तुमचा ग्रुप ए चा कॉलम बंद होऊन जाईल, तुमचा ग्रुप ए चा टायमिंग संपून जाईल आणि तुमचा ग्रुप ए चा टायमिंग संपल्याच्या नंतर तुमचा ग्रुप बी चा टायमिंग चालू होईल. सर्वात महत्वाची सूचना जी पेपरला जाणार आहेत अशा विद्यार्थ्यांनी हे सगळं पाहून जायचंय, कारण बरेच विद्यार्थी आहेत की ज्याला असं वाटतं की सगळे पंचवीस प्रश्न एकदाच असतील, मराठीचे इंग्लिशचे पंचवीस प्रश्न एकदाच असतील, बुद्धिमत्ताचे पंचवीस प्रश्न एकदाच असतील, असं होणार नाही. या पद्धतीनुसार तुम्हाला चालायचं आहे आणि यावरून तुम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुमचं हे जे काही प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे हे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असणार आहे. ठीक आहे, याच्यासाठी तुम्हाला काही प्रश्नांचा सराव करायचा असेल तर आपल्या Bharati sir Jalna, Bharati sir Jalna या प्ले स्टोअर वरून ॲपला डाउनलोड करा. तसं याची लिंक आपण डिस डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहोत, यावरती जाऊन त्याला डाउनलोड करा आणि गणित बुद्धिमत्ता मराठी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता म्हणजे फक्त बुद्धिमत्ताच म्हणतोय मी, बुद्धिमत्ता आणि मराठी ग्रामर यांचे जे काही प्रश्न आहेत ही सगळी प्रश्न पाहण्याचा प्रयत्न करा, ज्या माध्यमातून तुम्हाला तुमचे प्रश्न जे आहेत हे त्या लेवलचे आपण प्रश्न घेणार आहोत.
याच्यामध्ये काही अपडेट होत असेल कामगार पदांसाठी असणाऱ्या जाहिरातीमध्ये तर आम्ही तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचण्याचा प्रयत्न करूयात. तसेच यांचे जे असणारे बौद्धिक क्षमतेचे आणि मराठी ग्रामरचे जे काही प्रश्न आहेत आणि सामान्य ज्ञानचे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न आपण घेण्याचा प्रयत्न करू. त्या संदर्भामध्ये असणारे प्रश्न, त्या संदर्भामध्ये असणारे व्हिडिओ आम्ही पाहण्याचा, बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला भारती सर जालना या नावाचं जे काही चॅनल आहे हे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्या संदर्भामध्ये असणारे व्हिडिओ पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.